नमस्कार मित्रांनो. ए हायकाट गाय पाय देते रे घावणी ती. हायकाट पाय काढ ना बाई, पाय काढ. बैल खाऊन आराम करतात. बैलांनी पूर्ण कुट्टी खाल्ली नाही आज, कुट्टी ठेवली त्याच्यात घावणी तशीच. आता बैलांना घेऊन जातो आपल्या रोजच्या कामावर. आजच्या दिवसच बटाट्याचं काम आहे. आज शेवट आहे बटाट्याचा. आता बटाटे काढायचे होणार, म्हणजे आज काढले ना की बटाटे काढायचे झाले. हरण्या बी बसलाय खाऊन. आता आईच हरण्याला आणि त्यांना आई पाणी पाहिजे. मी अगोदर जातो आणि बटाटे काढतो आपल्या काटवातल्या शेतातले, तळ्याकडच्या शेतातले. काटवाचं येते सारखं नाव. ए राणीबाई, हिला सवय लागली हा, माणूस बघितलं की जवळ येते. नाही बघ इथं कशी मानवर करते काय, नुसतं असं हात बोट लावूस तर. आता सर्जाला आणले पाण्यावर. पिरे बाबा इथं पाणी. हा आज प्यायला लागला. काल काय झालं, ते शेजाऱ्यांची बैलगाडी आली आणि परत त्यांनी बैलगाडी आपल्या घरापाशी उभा केली होती, जे आईला बोलत होते ना, तर त्याच्यामुळे मग काल सर्जा पाणीच पिला नाही, आज बरोबर पितोय. चिमणे ए चल पुढं चिमणे. आज पोटभर पाणी पिणार हा बैल. आणि त्याला पण माहिती आहे, मग दुपारच्याला आज लांबच्या शेतात जायचं ना, दुपारी पाणी भेटत नाही, त्यामुळे पोटभर पाणी पिणार. बरं झालं आज शेजाऱ्यांची गाडी उशीर आली, काल जर लवकर आले होते ते. हे कुत्रं लय फिरस्त झालं आता, नुसतं इकडंच फिरत आहे रानाईनी, घराची राखण तर कसली करीत नाही. मोत्या ए मोत्या इकडे चल चल ये. बोलवलं की येतं, पण घराची राखण कसलीच करत नाही. कसं लोळत आहे तो. आम्ही जिकडे जातो आणि तिकडेच असतो तो. आजकाल जनावरात जायची सवय लागली बरं का त्याला. जिकडे जनावर असते ना तिकडे जनावरात जातो. आणि बसायला बिन तो आता ते मोकळ्या गाया जिथं बसतात ना आपल्या वृंदा शुभश्री, तर तिथं बसतो तो रात्रीच्याला गायात. म्हणजे चांगली गोष्ट, गायाची राखण करतो, पण दिवसभर तो गाया मागं फिरतो. आता गाय आपल्या इथंच तलावापाशी, नाहीतर इकडं कुठंतरी असते ना बरं का, तर त्याच्यामुळे तो इकडं आला. माझ्यासोबत तर तो नाही आला, आत्ता आला तो इकडं, म्हणजे तो गायासोबत आलाय. पण लय फिरस्ता झाला, कुठं बी फिरतो. बळीराम इकडं आणला मोकळ्या रानात. झाला आज लास्ट अँड बेस्ट. बटाट्याचं सगळं काम झालं, सगळे बटाटे काढलेत, इकडं एक दोन कॅरेट भरून ठेवलेत. चला आता मी जाणार आहे घरी. आज बैलांना खायला आणलं नव्हतं, कारण की दुपारीच काम होणार होतं, तर मग आता जातो घरी. आता चाललो आपल्या घराकडं.
आता बैलाला गवताची कुट्टी टाकतो. पहिली बी नेपियरची कुट्टी त्यांच्या पुढं आहेच, पण तरी पण ही गवताची जास्तीची टाकतो. एवढी पांढऱ्या वासासाठी ठेवतो कॅरेटमधली. बाकी हे तिघं खाते ती कुट्टी. हे बी बसलेलं असलं तरी मला बघितलं की उठतं. त्याला माहिती आहे मी आलो की काही नाही काही भेटतंयच.
आता गेलं चान्स ना, आता काय तुझा राग थंड झाला आता, आता काय.
चला आता उद्याच्यासाठी नेपेर तोडून ठेवतो, लवकरच तोडतो. मी आज हिरवा नेपेर तोडतोय, आज लाल का नको, आज हिरवाच तोडतो. हिरवा नेपेर तोडायला सोपा आहे, म्हणजे लालक्या नेपेरपेक्षा तर हिरवा नेपेर सोपा आहे, कारण की लोळलेला नाही काय नाही, सोपा जातो तोडायला. चला आणि लगेच घरी नेऊन बी टाकतो नेपियर. ह्या नेपियरला कापड वगैरे मध्ये घ्यायची काही गरज नाही, कारण ह्याला काटे नाहीत हिरव्या नेपियरला. हे नवीन वासरू कसं खायला शिकत आहे, त्यांनी किती मोठा घास तोंडात धरला आहे. तोंड छोटं आहे त्याचं आणि घास किती मोठा घेतला आहे त्यांनी, आणि त्याला खायचं पण कळत नाही. एका साईडने खायला चालू करायचं ना तर त्याने मध्येच धरले. पण शिकन ते असं खेळत खेळत हळूहळू शिकन खायला. ते शेवटचं ओझं राहिले आणि एवढा मोठा ढिगुरा मी इथं रचून ठेवला नेपियरचा. आपली गावरान जनावरं चरायला जाते तरी पण एवढा नेपियर आणला मी, आणि हे सगळा मी खांद्यावर नेपियर आणला उचलून. आपला अगोदर लांबच्या शेतात नेपियर होता ना मागच्या वर्षी, तर तेव्हा सोपं होतं, बैलगाडीत आणावं लागायचं. पण आता जवळची जवळ आहे ना, तर त्याच्यामुळे बैलगाडी झुपू वाटत नाही. म्हणजे झुपायची नेपेर आणायचा सोडायचा कंटाळा, म्हणजे नको वाटतं. तर एवढा नेपेर मी आणलाय डोक्यावर, तरी पण आपल्या गावरान गाया चरायला जातात. जेव्हा गावरान गाया इथं असतील ना घरी, तर ह्याच्यात डबल नेपेर आणावं लागेल मला. चला आता हे बाकीचं जरशा गाया खात्यात इथं. तर खिलरीला भुसा टाकतो खायला. खिलरी व्यवस्थित खातच नाही, ते पिल्ल्यासारखंच अर्ध वायाला लावते, पण तरी तिला जास्तीचा भुसा खायला टाकतो आता मी. ऐ खाटे बाई.
चला आता पिल्ल्याला घेऊन जाणार मी फेरा द्यायला. फेरा द्यायला म्हणजे फिरायला. चल इकडे, इकडे ये. चल इकडे, ए चल. हा असं जरा चल. चल पुढे चल. चल, आपल्याला कमेंट आली होती की आंबे दाखवायचे आहेत म्हणून, तर आता आपण आलो तर आंब्याच्या शेतात. आता बघूयात आंबे. ह्याला बी आणले. बास बास, हे थांब बाबा, इकडं इथून पळून गेलं ना तर त्याला कळायचं बी नाही घर कुठल्या बाजूला आहे. ए थांब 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 ना, पाय काढ. हा थांब. इथवर शांततेत आलं ना, आता पळायला लागले. थांब बाबा, 2 मिनटं थांब, थांब इथंच. हे इकडं हे बघा, हे आपले आंबे आहेत. हे वासरू लय बेजार करते, उगाच आणलं रे बाबा. थांब ना. मी म्हटलं ह्याचा पाय मोकळा होईल, पण ते आतापर्यंत शांत चालत होतं, आता थांबानच झालं. हे बघा, हे असे आपले आंबे चांगलेच बऱ्यापैकी मोठाले झाले. त्याला एकदा पाणी द्यायचं आहे. आता आपली खालची ही समोरची ज्वारी भिजवली ना, मग नंतर आंब्याला एकदा पाणी देऊन घ्यायचं आहे. ह्या रानात आपण पेरलं तर काय नाही, पण तरी हे बघा, थांबा आंबे दाखवू. असे झालेत आता सध्याला आपले आंबे. म्हणजे चांगली ग्रोथ आहे आंब्याची, म्हणजे चांगले आलेत आकाराने. पण नुकसान असं होतं की वारं आल्यावर जास्त नुकसान होतं. वारं वीज आल्या ना, मग वारं आलं की देठं हलकेत ना, तर पडून जातात आंबे खाली, तर तेवढे नुकसान होते. हे बघा, हे फिरस्ता मोत्या तळ्यावरून आता इकडं आलाय. लंगडा झाला काय, काटा मोडला असेल मोत्याला. थोडासा उजवा पुढचा पाय ना त्यांनी थोडा मोत्या लंगतोय. संध्याकाळी बघतो काटा वगैरे असला तर, कारण का आता त्याला बघायला गेलं तर हे वासरू पळून जाईल. चल इकडे. ह्या समोरच्या आंब्याला तर तो कैऱ्या आल्याच नाहीत, ह्या आंबे आले नाहीत, ह्याला आले नाहीत, त्या समोरच्याला आंबे आले नाहीत, बाकी इकडच्याला आलेत बरं का चांगले. माती खाते काय. हे बघा, इथले आंबे चांगलेत. ह्या झाडाला आंबे पण बरे आलेत. वरच्या बाजूला हे असे एवढाले आंबे झालेत, आणखीन मोठाले होतील आणखीन हे, कारण ह्याला पिकायला 1 महिना टाईम आहे आणखीन. मेमध्ये पहाड लागतो ह्यांना, म्हणजे आता तर एप्रिल लागलाय, आणखीन 1 महिना ह्यांना मोठं व्हायला लागेल आंब्याला. फक्त वारं आलं ना जास्त नुकसान होतं, नाहीतर एवढे आंबे दिसतात ना, कमी दिसत असतील ना तरी आपल्याला खाण्यापुरते तर निघतातच आंबे.
चांगले आंबे आलेत, फक्त काही झाडाला आलेत. ज्या झाडाला यावर्षी आंबे आले नाहीत ना, तर त्याला पुढच्या वर्षी येते आणि ज्या झाडाला यावर्षी जास्त आंबे आलेत ना, तर त्याला पुढच्या वर्षी कमी आंबे येते, असं होतं. पण दरवर्षी राहतातच आंबे खायला. इकडनं चांगले. हे आपले डाळिंबाचे झाड आहेत ना, तर त्या डाळिंबाच्या झाडाच्या मध्ये पण एक आंबा आहे. अगोदर लय मोठे आंबे होते डाळिंबाच्या झाडात बी, पण दुष्काळ पडून दुष्काळ पडून फक्त एकच राहिलं आहे. आपला बीड मराठवाडा भाग आहे ना, तर दुष्काळ पडतोच. प्रत्येक 3-4 वर्षाला एकदा दुष्काळ पडतोच इकडं. चल आता इकडच्या झाडाला बघू. चल, वासरू म्हणलं असेल काय काय चालू आहे इकडं तिकडं. ए, हे आपलं शेवटचं झाड आहे, त्याला बी चांगले आलेत आंबे, नवती बी आली. इकडे ह्या आंब्याच्या झाडाच्या बाजूला, म्हणजे आंब्या शेताच्या बाजूला आपलं ज्वारीचं शेत आहे. चांगली आली ज्वारी. पलीकडच्या बाजूने जास्त वाढली. अलीकड बुटकी, तर मध्ये बुटकी, पण जी बुटकी ज्वारी ना ती पण वाढन, थोडा टाईम लागन वाढन असे. चला आता मी जातो घराकडं. थोडं गवत न्यायचं बैलांसाठी, तेवढं गवत कापेपर्यंत ह्याला बांधतो झाडाला, वासराला. चल चल पुढे. मोत्या ना लय वासरासोबत खेळत असतो, पण जरा लंगतोय त्याच्यामुळे शांत बसलाय. नाही तर असं वासरू आलं ना, मोत्याला खेळतो वासरासोबत. पण आज वासरू आलं की लांब लांब जातोय, कारण की त्याचा पाय दुखतोय मोत्याचा. दुखतोय म्हणजे असा जास्त प्रेशर लागून देत नाही ते जमिनीवर पायाला, थोडासा लंगतोय. ए चल. तो वासराला डाळिंबाच्या झाडाला बांधले, तर ते स्वतः बी खायचं शिकत आहे, पण काय खावं कळतच नाही. काँग्रेस कडू लागतो चवीला, तर ते काँग्रेसच खात आहे. त्याला गवत टाकतो मी, गवत बघितलं की आलं जवळ. चल इथे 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 खा. हां, आता पळले ना ते, सोडल्यापासून 15-20 मिनटं चाललं, नुसतं पळत आहे. चांगली भूक लागली त्याला आता. तर वासरू तेवढं गवत खाऊस तर मी बैलांसाठी गवत कापतो इथं गवत शेतात. कालच्या एवढाच बंडल कापलाय मी गवताचा, एवढा बैलांसाठी बास होईन एवढा. आता गेला की कातरून टाकायचं बैलांना गवत. बाकी पिल्लू तर मस्त खात आहे तिकडं गवत. गवत खाण्यात लय रमलंय, एकदा बी ओरडलं नाही काय नाही.
पण सारखं कानाटाव करते, इकडं तिकडं बघते. नवीन जागा आहे ना, खातच नाही शांत. बघा, लगेच आवाजाकडे बघते, नवीन कोणाचा आवाज आला की. चला, थोड्या वेळाने घरी जायचं आहे. आपल्या गाया वगैरे पाणी पाजायच्यात. दिवस मावळायला आलाय, म्हणजे आणखीन बराच वर आहे सूर्य, पण एक 15-20 मिनिटात मावळण नाही, एका तासाने मावळण. आता 6 वाजून 1 मिनटं झाला आहे. 6 वाजून 40 मिनिटाला दिवस मावळतो आज, म्हणजे अंदाजा बरं का. वासरू बघा ना, कान कितीच अलर्ट ठेवते. नवीन जाग्यावर बघत आहे पलीकडे झाडात. काय पाखराचा वगैरे आवाज येतोय ना वेगवेगळा, तर लय बघत आहे इकडं तिकडं. आता अगोदर पिल्ल्याला घरी बांधून येतो, मग परत गवत न्यायला येतो, कारण की पिल्लू आणि गवत दोघं सोबत जाणार नाहीत, कारण की ही वासरू जाताना लय ओढ घेणार आहे. मग त्याच्यामुळे गवत खाली पडन, त्या सेपरेटच गवत नेतो. ह्याला अगोदर घरी बांधून येतो. चल इकडे चल ए ठोंबे. आता नाही तर गायांसाठी खुराक तयार केले. खाली सुग्रास असतं, वरती शेंगदाणा पेंड असते. शेंगदाणा पेंड थोडीच असते आणि सोडा आणि मीठ सकाळच्याला असतं. सोबत आपण हे कॅल्शियमचं कॅन्डी नेतं, तर ते पण असतं. ज्या गाया दूध देतात ना, तर त्यांनाच असतं ते कॅल्शियम. इकडं असतं पिल्ल्याला खुराक. त्यालाच बीट टाकलंय मी खायला, बघतो नंतर खाताय का. त्याच्यात थोडी शेंगदाणा पेंड बी टाकली, चांगलं खाते. बीट खात नाही ते. चला, आता आपले गावरान जनावर आले चरून. आज पप्पा तळ्याकडल्या शेतात गेले होते ना, त्यामुळे दिवसभर जनावर तिकडंच होते. ही जर्शीवाली स्टॅलिन किती जगली पोटभर. हे हरण्या, पिना पाणी. तर बैलांना संध्याकाळचं पाणी पाजतोय. काय चला, जनावरांचे तर सगळे काम झालेत. आता आलोय गवताचा भारा न्यायला. तर एवढं गवत घेऊन जातो घरी. आता इथून पुढे न्यायचं, कापायचं, बैलाला टाकायचं. तेवढं गवताचा भारा घरी टाकला. आता पिल्ल्याला दूध पाजतो. तर तुम्ही सुद्धा कंटाळा असणार रोजचे कामं बघून. रोजच धार माझ्याकडेच असते खिलारीची. तर ह्याला दूध पाजायचं, ह्याची धार काढायची आणि गंगाचं दूध काढायचं. आजकाल गंगाचं दूध काढायचं माझ्याकडेच आहे. मग झाले का मग गंगाचं दूध काढलं की.
एक दोन दिवस झालं आभाळाचं वातावरण आहे, पण पाऊस पहिल्याच दिवशी आला, नंतर नाही आला. जे परवा दिवशी आला होता पाऊस, परवाच्या नंतर नाही आला पाऊस. आत्ता नाही यायला पाहिजे पाऊस. पाऊस जूनमध्ये वेळेवर यायला पाहिजे, एक 5-6 तारखेला जूनच्या, त्यावेळेस योग्य वेळ यायला पाहिजे.